नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर येथे किरकोळ भांडणातून तरुणावर प्राणघातक हल्ला, 15 जणांवर गुन्हा दाखल. लोणी काळभोर येथे किरकोळ वादातून झालेली भांडणे मिटवण्याचा बहाणा करून एका तरुणावर 10 ते 15 जणांच्या टोळक्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली असून या हल्ल्यात दगड, लोखंडी हत्यार व चामड्याच्या पट्ट्याने तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. ही घटना लोणी काळभोर तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील श्री अंबरनाथ मंदिराच्या पाठीमागे असलेल्या रस्त्यावर शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. शुभम पोपट काळभोर, वय 22 वर्षे, राहणार सिद्धराम मळा लोणी काळभोर तालुका हवेली असे जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर शुभम काळभोर यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून शंतनू धुमाळ राहणार धुमाळ मळा कुंजीरवाडी, तेजस काळभोर राहणार रायवाडी लोणी काळभोर, शुभम विरकर राहणार विरकर वस्ती रायवाडी लोणी काळभोर, साहिल कोल्हे राहणार रायवाडी लोणी काळभोर व इतर 10 ते 15 अनोळखी इसमांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शुभम काळभोर यांच्या घराजवळ राहणारा मित्र ओंकार सुनील काळभोर व अशोक राजेंद्र काळभोर राहणार सिद्धराम मळा लोणी काळभोर यांची साहिल कोल्हे याच्यासोबत लोणी काळभोर येथील एका महाविद्यालयात शुक्रवार दिनांक 22 रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास वादविवाद झाला होता. त्यानंतर दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास शुभम काळभोर यांच्या ओळखीचा इसम तेजस काळभोर याचा फोन आला व त्याने सांगितले की तुमच्या सिद्धराममळा येथील मुलांनी माझा मित्र साहिल कोल्हे याच्यासोबत भांडण करून त्याला मारहाण केली आहे. पुढे काही कमी जास्त झाल्यास आम्हाला बोलू नको असे सांगितले. त्यावर फिर्यादी शुभम काळभोर म्हणाला, माझा याच्याशी काही एक संबंध नाही, तुमचं तुम्ही बघा असे म्हणून फोन ठेवून दिला. दरम्यान शंतनू धुमाळ हा दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास शुभम काळभोर याच्या घराजवळ आला व म्हणाला की ओंकार व अशोक काळभोर यांनी भांडणे केली असून त्यांच्या राहते घर कुठे आहे अशी विचारणा केली. शुभम काळभोर म्हणाला त्यांचे घर माहीत नाही व ते कुठे आहेत हे देखील माहीत नाही. तेव्हा शंतनू शुभमला म्हणाला, तू अंबरनाथ मंदिराजवळ चला, आपण वाद मिटवून घेऊ असे म्हणून ते दोघेही लोणी काळभोर तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील श्री अंबरनाथ मंदिराच्या पाठीमागे असलेल्या कुस्ती आखाडा लगतच्या रस्त्यावर आले. त्यानंतर आरोपी शुभम विरकर यांनी कमरेच्या चामडी पट्टा काढून शुभम काळभोर यांच्या हातावर, पाठीवर, मानेवर मारहाण केली. शंतनू धुमाळ याने लोखंडी हत्यार डोक्यात मारले व म्हणाला की आज थोडा मारलाय तू, परत कधी तावडीत सापडल्यावर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. तर साहिल कोल्हे याने शुभम काळभोर याला हाताने व लाथाबुक्यांनी मारहाण केली. त्याचवेळी आजूबाजूला असलेल्या 10 ते 15 अनोळखी इसमांनी रस्त्यावरील दगडे फेकून मारहाण केली. या मारहाणीत शुभम काळभोर याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. या प्रकरणी शुभम काळभोर यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार वरील आरोपींच्या विरोधात लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पूजा माळी या करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.